तुम्ही आमच्यावर आरोप करा, हरकत नाही. तुम्ही आमच्यावर भाषण करा, हरकत नाही. पण आम्ही विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर तर द्यावं लागेल. ते फक्त सुजय विखेला उत्तराची आवश्यकता नाही. या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेला त्या उत्तराची अपेक्षा आहे की गेले 40 वर्ष जो अन्याय आमच्यावर झाला तो कशामुळे झाला? काय कारण होतं की आजपर्यंत या तलावांमध्ये पाणी पोचलं नाही? त्या कोणाच्या खाणी होतात जे या चारीतून पाणी चोरून त्यांच्या खाणी भरत होते? भोजापूर चारी आणि पूर चारीच्या शेजारी दगडाच्या खाणी होता कशा? या खाणी झाल्यानंतर याला परवानगी दिली कोणी? आणि जर चारीच्या 500 मीटर अंतरावर खाणी केली जाऊ शकत नाही, जर भोजापूर चारी आणि पूर चारीच्या ठराविक 500 मीटरच्या अंतरावर दगड खाणी आणि स्टोन क्रशर बसू शकत नाही, तर तो बसल्यानंतर त्याच्यावर प्रशासनाने डोळे बंद का केले? कोणाला हे हप्ते पोहोचत होते? कोणी याच्यातून पैसे कमवत होतं? कोण आपलं घर भरून या ठिकाणी असलेल्या 50,000 जनतेला अंधारात ढकललं? याचं उत्तर या ठिकाणी 40 वर्ष राज्य केलेल्या लोकप्रतिनिधीला द्यावंच लागेल. हे उत्तर आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत.